महाराष्ट्राचं कुलदैवत आई जगदंबेला वंदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ अहिल्या या सर्वच महामानवांच्या विचारांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज शिरूर तालुक्याच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये आपल्या अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात यासाठी होत असलेल्या तिसऱ्यांदा रस्ता रोकोसाठी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मोठे बंधू, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अजिनाथ भाऊ खेडकर यांनी या रस्ता रोकोसाठी 2-3 दिवस झालं मेहनत घेत आहेत, माझ्या सतत संपर्कामध्ये आहेत. असे या तालुक्याचे तालुका प्रमुख मोरे, ॲडव्होकेट येळे साहेब आणि गेल्या 9 महिन्यापासून या ठेवीदारांसाठी
गाड्या बिड्या आहेत का हे की
वेळोवेळी ठेवीदारांची एकजूट करून ठेवीदारांना मार्गदर्शन करणं, त्यांना कार्यक्रमाला घेऊन येणं, शिरूर तालुक्याच्या ठिकाणी रस्ता रोको असेल, उपोषण असेल, त्याच्यासाठी सर्व ठेवीदारांना फोन करून त्यांना एकत्रित करण्याचं काम करणारे मल्टीस्टेटचे ठेवीदार आणि या तालुक्याचे एक उद्योजक आमचे मित्र महेशजी डोंगरे, अक्षय पवार, हर्षल गाडेकर, आगाव बाप्पू, त्याचबरोबर या प्रसंगी उपस्थित राहिलेले सचिनजी तुपे आणि सगळ्यात महत्वाचं या रास्ता रोकोसाठी सकाळपासून उपस्थित राहिलेला माझा मायबाप ठेवीदार, कष्टकरी माझ्या माता भगिनी बांधवांनो, गेल्या 1-1.5 तासापासून आपण या उन्हामध्ये बसतोय, परंतु मला तुम्हाला सांगायचंय की हे उन्हाचे चटके आपल्याला आज बसतेत, परंतु सुरेश कुटेंनी आपल्या पोटाला चटका दिला, आपल्या आयुष्याला चटका दिलेला आहे. बरोबर आहे ना? माझा आवाज येतोय का? आवाज आलाय का? एकदा घोषणा द्या बरं, पोलीस स्टेशन पर्यंत गेली पाहिजे. ठेवीदार एकजुटीचा ठेवीदार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय असो,
गेल्या 9 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांच्या या बॅनर खाली गेल्या 9 महिन्यापासून बीड सारख्या ठिकाणी 2 वेळेस आमरण उपोषण, 2 वेळेस रास्ता रोको, 2 वेळेस जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा, हे आंदोलन केल्यानंतर या सुरेश कुटेला, आशिष पाटोदेकरला आणि त्या यशवंत कुलकर्णीला पोलीस प्रशासनानं अटक केली. त्याचबरोबर इतर काही ज्या मल्टीस्टेट आहेत त्या मल्टीस्टेटच्या चेअरमनला देखील या ठेवीदारांच्या एकजुटीनं आणि आंदोलनानं आतापर्यंत अटक झालेली आहे. आताचा आपला जो लढा आहे तो आता न्यायालयामध्ये गेलेला आहे, बरोबर ना वकील साहेब? आताचा जो लढा आहे तो कुठे गेलाय? न्यायालयामध्ये गेलाय. 7 तारखेला सुरेश कुटेच्या याच्यावरती सुनावणी ठेवलेली आहे, अर्चना कुटेच्या जामीनवरती सुनावणी ठेवलेली आहे. परंतु त्या ठिकाणी ठेवीदारांच्या वतीनं आता जवळपास 25 ते 30 वकिलांची फौज आपल्या ठेवीदाराच्या बाजूने तिथं लढतीये, लढणार आहे आणि या हरामखोराला जामीन मिळवून देणार नाही. त्याच्यामुळे आपण निश्चिंत राहायचंय. आता ह्यांना पैसे दिल्याशिवाय सुट्टी नाही आणि आपणही देणार नाही. अहो, मराठवाड्यामध्ये दोनदा फिरलो, दोनदा गेलो, आता तिसऱ्यांदा गेलो. भयान परिस्थिती आहे. मराठवाड्यातला ठेवीदार अतिशय हवालदिल झालेला आहे.
तास तोडे.
मराठवाड्यातल्या ठेवीदाराकडे पाहायला कुणालाही वेळ नाहीये. ठेवीदाराला कुणी गणितात घेत नाहीये. या राज्यकर्त्यांना या रास्ता रोकोच्या माध्यमातून सांगायचंय, येणाऱ्या 2 महिन्यावरती जी तुमची विधानसभेची निवडणूक आलेली आहे, जर आमचा या 2 महिन्याच्या अगोदर प्रश्न मिटला नाही तर तुमचा टांगा पलटी केल्याशिवाय ठेवीदार स्वस्थ बसणार नाही. या राज्यकर्त्यांना त्यांची सभा असेल, त्यांचे मोर्चा असेल, गाड्या पाठू पाठू लोक आणले जातात, परंतु गेल्या 9 महिन्यापासून जे आंदोलन होतात एका मेसेजवरती हजारो ठेवीदार बांधव येतात. त्याचं कारण काय?
लाईव्ह चालू आहे, ते कमांड लावून घेतो मी इथं.
कुणाच्या मुलीचं लग्न मोडलेलं, मुलगा शिक्षण सोडून परत गावी परत आलेला आहे, घराचं बांधकाम राहिलेलं आहे, 2 भावाचा शेतीचा वाद होता, गावातल्या सरपंचाने पोलीस पाटलांनी तो वाद मिटवला, ते शेत विकलं आणि दोन्ही भावाला शेत घ्यायचंय म्हणून तात्पुरते 15 दिवसासाठी पैसे कुठे टाकले? ज्ञानराधामध्ये टाकले आणि ज्ञानराधा बंद झाली. या माझ्या शेतकरी बांधवाचं शेतही गेलं आणि पैसे पण गेले. अशा अनेक उदाहरणं या मराठवाड्यामध्ये फिरताना माझ्या समोर आलेली आहेत. बांधवांनो, परिस्थिती अतिशय भयानक आहे. ठेवीदार हतबल झालेला आहे. आतापर्यंत ठेवीदारांच्या 25 ते 30 आत्महत्या आणि विविध कारणानं मृत्यू झालेले आहेत. आणि या मृत्यूला कारणीभूत कोण आहे? तर जे राज्यकर्ते आहेत, जे या मल्टीस्टेटचे चेअरमन आहेत, जे संचालक मंडळ आहे आणि विरोधी पक्ष सुद्धा आहे, यांना सुद्धा काही देणं घेणं राहिलेलं नाही. मला सांगा, 9 महिन्यापासून आता या बीड जिल्ह्यातला कोणता आमदार आता या विषयावर बोललाय?
कोणता खासदार आपल्या विषयावर बोललाय? खासदार ज्या दिवशी माझ्याकडे आलता मलमपट्टी केली की निवडून आल्यानंतर ठेवीदाराचा प्रश्न मांडीन. आता निवडून आलेले बी 4 महिने व्हायलेले, प्रश्न मांडलाय का बांधवांनो? नाही मांडला. यांना फक्त मतापुरती आपली गरज आहे. मी या रास्ता रोकोच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करतोय, येणारी विधानसभा अतिशय महत्वाची आहे. विधानसभेला 1000-2000 रुपये घेऊन जे मतदान करतात ते मतदान आता करायचं नाही, कारण तुमचे 10-10 लाख, 5-5 लाख, 2-2 लाख रुपये कुठे अडकलेले? या ज्ञानराधा बँकेमध्ये अडकलेले आहेत. आपल्या मताची किंमत आता 10 लाख झालेली आहे, 2 लाख झालेली आहे. जो आमच्यासाठी उभा राहील, जो आमची बाजू मांडेल, आपण त्याच्या पाठीमागं उभा राहायचा ठाम निर्धार करणार आहेत. नाहीतर चिम्या येईन, गोम्या येईन, सोम्या येईन, लेटर देईन, माझा ह्याला पाठिंबा म्हणेन, हे जमणार नाही. मलम पट्टे जमणार नाहीत. आम्हाला आजार झालेला आहे, आमच्या आजाराच्या गोळ्या औषध आहेत त्याच तुम्हाला द्यावं लागणार आहेत. नाहीतर आम्हाला ताप येते आणि तुम्ही आम्हाला थंडीची गोळी द्यायला लागलात. हे इथून पुढे ठेवीदार खपवून घेणार नाही. आणि माता माऊलींनो, मी तुम्हाला देखील सांगतो, तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर मला झोप येत नाही, कारण हे पोरग सुद्धा सर्वसामान्य घरातून आलेलं पोरग आहे. मला गेल्या 9 महिन्यामध्ये वकील साहेब काय त्रास झालाय, मला दिल्लीवरून धमकी आल्या. या हरामखोर कुठेच्या माणसाने विविध प्रकारच्या गँगला माझ्या नावानं सुपाऱ्या दिल्या, परंतु मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो ना, मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो त्यांच्यामुळे माझ्या अंगाला कुणाला धक्का लावायची कुणाची डेअरिंग झाली नाही. आणि मी सुद्धा एवढा खमक्या आहे, मी उघडा आहे, मी रस्त्यावरच आहे. माझं ओपन चॅलेंज होतं कुठेला. अरे कुठेची बायको आणि कुठे फिरत असताना बॉडीगार्ड घेऊन फिरायचे का नाही? आज 9 महिने झाले मी आंदोलन करतोय. माझ्या गाडीमध्ये मी आणि माझा ड्रायव्हर दोघंच जातो दौऱ्याला, कारण आपलं मन स्वच्छ आहे, आपण प्रामाणिकपणे लढतोय, आपण कुणाचे मिंदे नाहीयेत. या सुरेश कुटेला या बीड जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांसह मराठवाड्यातले पुढारी सुद्धा मिंदे करून ठेवलेले आहेत. आता याची न्यायालयीन लढाईमध्ये वकील साहेबाला काही गोष्टी माहिती आहेत. फॉरेन्सिक ऑडिटची मागणी साहेब मी केलेली आहे. आपण पैसे कुठे टाकलेले आहेत? मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला आपण पैसे कुठे टाकलेले आहेत? ज्ञानराधामध्ये. ज्ञानराधानी कर्ज स्वरूपामध्ये ते पैसे कोणाला दिले तर कुठे ग्रुपला, बरोबर? कर्ज स्वरूपात त्यांनी दाखवलंय कुठे ग्रुपला. मग कुठे ग्रुपला जर ह्यांनी ज्ञानराधाचं कर्ज दिला असेल तर ज्ञानराधाकडे घाण खत काय पाहिजे? कुठे ग्रुप पाहिजे का नाही? आपण जर एखादं लोन घेतलं तर आपलं घर घाणखत करतो. ज्ञानराधाने जर तिरुमलाला लोन दिला असेल तर ज्ञानराधाकडे घाण काय पाहिजे होतं? तिरुमला वकील साहेबाला माहिती आहे, तिरुमला घाण खत म्हणून ज्ञानराधामध्ये नाहीये.
या हरामखोर सुरेश कुटे आणि त्याच्या संचालक मंडळाने ह्याच्या पलीकडे जाऊन काय केलंय? त्या तिरुमलावरती नॅशनलाइज बँकेचं लोन घेतलंय. SBI असेल, HDFC असेल, SS bank असेल, ICICI bank असेल, मराठवाडा ग्रामीण बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, या बँकेकडून लोन घेतलंय आणि त्याला तारण म्हणून काय दिलंय? कुटे ग्रुप आणि तिरुमला ऑइल एजन्स्या काय दिलंय? आता आपला लढा जो चालू आहे तो लढा कुणाच्या विरोधात चालू आहे? ज्ञानराधाच्या विरोधात चालू आहे. समजून घ्या मी काय बोलतोय ते. ज्यावेळेस आता केंद्रीय निबंधकापर्यंत आपण गेलोय, मुरलीधर मोहोळ यांच्याशी भेटून प्रशासक नेमण्याची मागणी निवेदनाद्वारे, ईमेलद्वारे आपण केली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे आपलं निवेदन गेलेलं आहे. आता कायद्याच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर प्रशासक नेमण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कधी पूर्ण होते हेही तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. MPID ऍक्टच्या नुसार जे काय आपण गुन्हे दाखल केले या बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी साहेब अजूनही MPIDचा प्रस्ताव तयार केलेला नाही आणि जोपर्यंत MPIDचा प्रस्ताव गृह विभागाकडे जात नाही, गृह विभाग केंद्रीय निबंधकाकडे तो पाठवत नाही, तोपर्यंत प्रशासकाची नेमणूक होत नाही. मग पोलीस प्रशासन गेल्या 9 महिन्यापासून काय करताय हा सर्वसामान्य ठेवीदाराला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. अर्चना कुठे का सापडत नाहीये? अर्चना कुठे का सापडत नाहीये? सुरेश कुटेला सापडायला किती वेळ लागलाय? त्या पाठीमागा जाऊन तुम्हाला विचार सुद्धा करावा लागणार. बांधवांनो, ज्यावेळेस प्रशासकाची नेमणूक आपल्या ज्ञानराधावरती होणार आहे, प्रशासकाच्या नेमणुकीनंतर प्रशासक ऑर्डर काढतात की ज्ञानराधा, आता ज्ञानराधा बँक आहे का कॉपरेटिव्ह सोसायटी किती लोकांना माहिती आहे? ज्ञानराधा ही बँक नाहीये बांधवांनो, ज्ञानराधा ही कॉपरेटिव्ह सोसायटी आहे. आणि प्रशासकाची नेमणूक कशावर होणार आहे? ज्ञानराधा कॉपरेटिव्ह सोसायटीवर होणार आहे. आणि ज्ञानराधा कॉपरेटिव्ह सोसायटीची जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी सील करा, जेवढं कर्ज वाटप आहे तेवढं वसूल करा आणि माझ्या ठेवीदाराचे पैसे द्या, अशी त्याच्यामध्ये त्यांची नियमावली आहे. परंतु ज्ञानराधाचा ठेवीदार किती आहे? 10 लाख. आणि ज्ञानराधाची प्रॉपर्टी किती आहे? त्यांचे स्वतःचे फक्त 10 गाळे, 10 बाय 20 चे. किती गाळे आहेत? आपल्याला लढाई सुप्रीम कोर्टापर्यंत लढावी लागणार आहे. कुठेनी जे वकील आले दादा, वकील साहेबांनी ते सांगायला सांगतील वकील साहेब पण जे ज्यांच्या ज्यांच्या त्यांच्याकडे प्रकरण आहेत, बरोबर ना साहेब? वकिलाचे पाऊल दिल्लीची आहे, कुठेची.
सुप्रीम कोर्टापर्यंत विषय जाणार आहे. त्याच्यामुळं रस्त्यावरचा संघर्ष आणि न्यायालयातला संघर्ष हा सुद्धा तेवढ्याच ताकदीचा आपला असला पाहिजे, तरच आपले पैसे मिळणार आहेत. आज शिरूर तालुक्यामध्ये 5000 ठेवीदार वर्ग आहे, वरती यायला कुणी तयार नाहीये. काय महेश डोंगरेंनी, अक्षय पवारनी दुसऱ्याला.